हे वर्ष निवडणुकांचं वर्ष असून अनेक निवडणुकांना जिल्ह्यातील मतदारांना सामोरं जावं लागणार आहे. जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीनं आज अंतिम प्रारूप मतदार यादी आणि मतदार नोंदणी संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली आहे. यावेळी सर्व प्रमुख राजकीय पक्षांचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते. हे वर्ष निवडणुकांचं वर्ष राहील. अनेक निवडणुकांना जिल्ह्यातील मतदारांना सामोरं जावं लागणार आहे. भारत सरकार निवडणूक विभागाच्या वतीनं देण्यात आलेल्या निर्देशानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यातील अंतिम प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली असून ज्यांनी अद्यापही मतदार म्हणून नाव नोंदणी केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर नाव नोंदणी करावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. आज अंतिम प्रारूप यादीमध्ये जिल्ह्यातील पंधरा लाख सत्तर हजार सातशे एकोणचाळीस पुरुष मतदार तसेच चौदा लाख बावीस हजार पाचशे एकतीस महिला मतदार आणि जिल्ह्यात एकूण एकशे तेहतीस तृतीयपंथी मतदार यांची मिळून एकूण संख्या ही एकोणतीस लाख त्र्याण्णव हजार चारशे तीन ही जिल्ह्यातील मतदारांची संख्या आहे. नवीन यादीमध्ये एक लाख वीस हजार सहाशे साठ नवीन मतदार नोंदणी झाली आहे, तर त्रेसष्ट हजार दोनशे सात मतदारांची नावे मृत्यू, स्थलांतर किंवा दुबार नावे असल्याने वगळण्यात आली आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये आज अंतिम प्रारूप यादीबद्दल माहिती छत्रपती संभाजीनगर निवडणूक विभागाच्या वतीनं प्रभारी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी निवडणूक विभाग उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके आणि संपूर्ण निवडणूक विभाग उपस्थित होते. Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या वतीने मी आपल्याला निवडणूक विषयक मतदार यादीच्या अनुषंगाने माहिती देत आहे. आज आपण पत्रकार परिषद बोलवली होती, त्याचा उद्देश हा होता की जी मूळ मतदार यादी बावीस सॉरी तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्यामध्ये किती मतदार पुरुष, किती स्त्री, किती तृतीयपंथी आहेत, एकूण किती मतदार वाढलेले आहेत आणि विविध इतर बाबींची सुद्धा माहिती आम्ही देण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. याच्यामध्ये आपल्या अंतिम मतदार यादी जी प्रसिद्ध केली आपण तेवीस जानेवारीला, त्यानुसार मतदान एकूण मतदारांची संख्या ही एकोणतीस लाख त्र्याण्णव हजार दोनशे एकोणसत्तर इतकी आहे. पूर्वी ही मतदार संख्या एकोणतीस लाख एकवीस हजार आठशे तीन इतकी होती. त्याच्यामध्ये एकाहत्तर हजार चारशे सहासष्ट इतकं नेट ॲडिशन झालेलं आहे. जर आपण याच्यामध्ये ॲडिशन, डिलिशन आणि करेक्शन याचा जर विचार केला तर तो डिलिशनची आकडेवारी वगळून नेट ॲडिशन एकाहत्तर हजार चारशे सहासष्ट इतकी वाढ झालेली आहे मतदारांची. आणि मतदान केंद्र पूर्वी टू एट नाईन एट इतकी होती, आता त्याच्यामध्ये त्र्याऐंशी मतदान केंद्राची वाढ झालेली आहे. या मतदान केंद्राला सध्या परिस्थितीत आपण ऑक्झिलरी मतदान केंद्र असं म्हणू शकतो.
तर नवीन मतदार जी नोंदणी आहे ते सध्या सुरू आहे का?
होय, मतदार नोंदणी ही सध्या मी तुम्हाला जी माहिती दिली ती मोहिमेच्या स्वरूपात, ज्याला आपण स्पेशल समरी रिव्हिजन म्हणतो, या मोहिमेअंतर्गत किती अर्ज आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत, किती आपण मतदार यादीत समाविष्ट केले याची माहिती दिली. ही प्रक्रिया निरंतर असते. ज्या कुठल्या मतदाराला अजूनही त्याचं नाव मतदार यादीमध्ये नसेल त्यांनी ऑनलाईन पद्धतीने आपल्या घर बसल्या वोटर हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून किंवा voters dot E C I dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट देऊन घर बसल्या मतदार यादीमध्ये नाव नोंदण्यासाठी अर्ज करता येतो आणि ही प्रक्रिया नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या दहा दिवसापूर्वीपर्यंत करता येते.